ह्या देशावरती मंगोलियन राज्यकर्ते हे आक्रमण करणारे काय आत्ता ना 1700 वगैरे साली नाही आले, 1100, 1200, 1300, 1400 साली. तैमूरलंग कोण होता? मंगोलियन होता. चंगीज खान कोण होता? मंगोलियन होता. तेव्हा इतिहास म्हणजे इतिहासाची कुठली पानं वाचतात मला माहीत नाही आणि विधानसभेत त्याच्यावर बोलतात. खरं तर पानिपत कुठलीही निवडणूक झाली आणि ज्या समोरच्याचा पराभव होतो त्याच्यात लोक कुठल्याही मराठी पेपरची हेडलाईन असते. 1984 झाली BJP हरली, भाजपचं पानिपत. आता काँग्रेस हरली, काँग्रेसचं पानिपत. का म्हणतात पानिपत? इंग्लिशमध्ये नेहमी म्हणतात Waterloo, it was a Waterloo. Waterloo म्हणजे काय, तर नेपोलियनचा झालेला पराभव हा वॉटरलूमध्ये झाला होता. एवढ्या मोठ्या साम्राज्य असलेल्या नेपोलियनचा पराभव होणं म्हणजे सगळं उद्ध्वस्त होण्यासारखं आहे. म्हणून वॉटरलू हा नेहमी एक असा शब्द आहे की तुझा पराभव झाला म्हणजे वॉटरलू, तसं तुझा पराभव झाला म्हणजे पानिपत झालं तुझं. पानिपत ही पराभवाची निशाणी आहे. एवढ्या मोठ्या सैनिकांची हत्या जगाच्या पाठीवर फार कमी युद्धात झाली, जी पानिपतमध्ये झाली. पानिपतमध्ये 70,000 मराठे मारले गेले. 70,000 कोणामुळे मारले गेले? एका सेनापतीची चुकलेली व्यूहरचना, चुकलेले निर्णय, ह्याच्यामुळे मराठा सैन्याची धुळदाण उडाली. आजही हरियाणाच्या त्या भागात गेलात, पानिपतच्या भागात, की तुम्हाला आजही मराठी माणसाची घरं दिसतात तिथे. त्यांना रोड मराठा म्हणतात, रोड मराठा. हजारोनी घरं आहेत, ते का तिथे आहेत? तर ते परत येऊच शकले नाहीत. इतकी अवघड परिस्थिती निर्माण झाली पानिपतमध्ये की आपल्या सैन्याकडे शेवटी शस्त्र नव्हती, आपल्या सैन्याला खायला अन्न नव्हतं. इतकी चुकलेली व्यूहरचना युद्धामध्ये झाली की जिंकायला निघालेले मराठी सैन्य पराभूत मागे आलं. आणि त्याच्यानंतर मराठ्यांनी इतिहास घडवला. महादजी शिंदे बरोबर त्याच्यानंतर 10 वर्षांनी यांनी दिल्लीवर आक्रमण केलं. दिल्लीवर आक्रमण करून दिल्लीचा कब्जा घेतला. पुढे ते सिंध प्रांतात गेले, पार अफगाणिस्तानपर्यंत गेले आणि महादजी शिंदेने धुमाकूळ घातला. हे मराठा साम्राज्याचं शौर्य आहे. जो पराभव आहे तो पराभवच आहे. आणि त्यामुळे औरंगजेब, अफजल खान हे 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 नको तिथे उकरून बाहेर काढू नका. काय झालं शेवटी बीडमध्ये झालं ना काल बॉम्बस्फोट.
तुम्ही जी डोकी पेटवतायत ना ती सांभाळताना नाकीनऊ होईल. या महाराष्ट्राला एक वेगळी संत परंपरा आहे, या महाराष्ट्राला पुरोगामी म्हणून ओळख आहे. या महाराष्ट्रामध्ये तुकारामासारखे, ज्ञानेश्वरासारखे, सावतामाळ्यासारखे समाजसुधारक येऊन गेले, चोखामेळ्यासारखे समाजसुधारक येऊन गेले, ज्यांनी व्यवस्थेला आव्हान दिलं. व्यवस्थेला आव्हान देणारा महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो. व्यवस्थेपुढे शरणागती महाराष्ट्राने पत्करलेली नाही. आणि म्हणून तुम्ही औरंगजेबाबद्दल बोलाल, तुम्ही अफजलखानाबद्दल बोलाल आणि आपल्या राजकीय हितासाठी शिवाजी महाराजांना छोटं कराल, मान्य नाही. पानिपत कोणाला वाचायचं आहे ना, पानिपतचा इतिहास, शेजवळकरांचा इतिहास पासा, पाना पानावर कळेल तुम्हाला की कसा मराठी माणूस मारला गेला त्याच्यात. प्रश्न जातीपातीचा नाही आहे, जिथे झालंय झालंय, जो इतिहास घडलाय घडलाय. अख्ख्या मराठा साम्राज्याला दिल्लीचा तख्त घाबरायचा, दिल्लीचा तख्त घाबरायचा आणि मराठा साम्राज्याला पैसा फक्त दिल्लीचा तख्त नाही द्यायचा, तर पार मेवाडपासून सगळे राजपूत देखील पैसे पटवायचे ते, ज्याला चौथाई म्हणतात, ते अख्ख्या भारत देशातनं महाराष्ट्रात यायचं. एवढी दहशत होती आपली. आपल्या चुकी झाल्या, आपले सरसेनापतीच चुकले, इतिहास आहे ना. तेव्हा मी राज ठाकरेंचा मनापासून आभार मानतो की काल त्यांच्या भाषणातले काही काही मुद्दे हे खरोखर पटण्याजोगे होते. कोणीतरी बोलायला पाहिजे, आम्ही बोलत होतो. पण ते कसं आहे, परत एकदा सांगतो की ठाकरेंच्या तोंडात नाही ऐकलं की महाराष्ट्राला बरं वाटतं.
संतोष देशमुखांना ज्या विनयभंगाच्या खोट्या केसमध्ये अडकवलं होतं त्या महिलेचा मृत्यू झाल्याचं अंजली दमानिया यांचं म्हणणं आहे.
नाही, ते मला त्याच्याबद्दल काय आता माहिती
वाल्मिक कराडला जेलमध्ये मारहाण झाली,
वाल्मिक कराडांना मारहाण झाली जेलमध्ये, जेलमध्ये मारहाण
कोणाला
जेलमध्ये मारहाण झालेली आहे अशी बातमी आता येते.
झाली.
मला माहीत नाही. मला
एका जुन्या आरोपींनी असं सांगितलं की तुझ्यामुळे मी जेलमध्ये आलो म्हणून त्यांनी त्या रागातून वाल्मिक कराडला मारहाण केली अशी माहिती समोर येते.
हां, विचारून विचारून
सर, अजित पवार म्हणतायत.
या छोट्या गोष्टी या या असल्या प्रकरणांमध्ये मला बोलायचं आहे.
सर,
अंदर मारना यार मरना सब कुछ माफ है, असं बबन गीते यांनी त्या फेसबुक पोस्ट केलेली
दमानियांना जी माहिती दिलेली आहे.
काय
आहे.
नाही बोलतो.
बबन गीते यांनी फेसबुक पोस्ट केली त्यामध्ये की अंदर मारना यार मरना सब कुछ माफ है. आणि जे
बबन गीतेचा राग असेल ना वाल्मिक कराडवर, पोलिसांना हाताशी धरून बबन गीतेला खोट्या प्रकरणात अडकवलं आहे. बापू आंधळे जे खून प्रकरण आहे त्या खून प्रकरणामधला खोटा आरोपी आहे बबन गीते. बबन गीते नसताना त्याच्यावर आरोप टाकला आहे, कारण का वाल्मिक कराड सांगेल ते सही. आणि तेव्हाचा तिथला जो इन्स्पेक्टर होता महाजन, त्याचं एक कारस्थान आहे. तो महाजन आता सस्पेंड आहे का काय माहीत नाही, पण तो नाही आता बीडमध्ये.
सर, अजित पवार म्हणतायत.
मात्र दमानियाकडे जी माहिती आलेली आहे समोर की संतोष देशमुखांना विनयभंगाच्या खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न केला होता आणि त्या एका महिलेची आता हत्या झालेली आहे.
असं म्हणतात की त्या महिलेला सांगितलेलं की तू त्यांना बोलवून घे आणि
We trap trap.
अशी एक कहाणी सांगितली जाते. पण मी त्याच्यात खोलवर कधी गेलो नाही, कारण का मी पहिल्या दिवसापासून माझं म्हणणं होतं की ह्या खुनामागचा मुख्य सूत्रधार हा वाल्मिक कराडच आहे आणि त्याला राजकीय राजश्रय असल्यामुळे, यंत्रणा ते संपूर्ण त्याच्या ताब्यात असल्यामुळे तो काय वाटेल ते करत होता. तरी अजून माझं शासनाला म्हणणं आहे की महादेव मुंडेचं खून प्रकरण का आत्तापर्यंत सुटत नाही आहे? त्याचा खून कोणी केला? अख्ख्या बीडला माहिती आहे त्याचा खून केला कोणी केला आहे, अख्ख्या बीडला माहिती आहे, तरी त्याचा आरोपी पकडला जात नाही.
राज ठाकरे असं देखील म्हणाले की राखीतून फिनिक्स पक्षी जन्माला येतो.
बरोबर आहे ना, राखेतनंच गुंड तयार झाले. त्या राखेचं तुम्ही म्हणजे दिवसाला कमीत कमी 20-25 लाख रुपयाचं उत्पन्न आहे त्या राखेतनं, अधिकचं उत्पन्न आहे त्याचा, बेहिशोबी उत्पन्न आहे ते, आणि आजही ते उत्पन्न चालू आहे. त्याच्यावर कुठलेही निर्बंध नाही आहेत. ते जातात पैसे कोणाकडे? पैसे जातात कोणाकडे? आजही थांबलेलं नाही ना. काय बोलले? म्हणून तर मी राज ठाकरेंचं अभिनंदन करतोय की जे महाराष्ट्राला खरोखर ऐकायचं असतं ते राज ठाकरे काल बोलून गेले. खरोखरच म्हणजे त्यांचे आभारच मानले पाहिजेत, कारण दुसरं कोण बोलण्याची हिंमत पण दाखवत नाही. औरंगजेबावर का कोणी तोंड उघडली नाहीत? का पानिपतवर लोक शांत बसली आहेत? म्हणजे यंत्रणा आणि व्यवस्थेला जर आपण घाबरून इतिहासाला बगल देण्याचं काम होणार असेल आणि तेही आपण सहन करणार असू तर आपण महाराष्ट्र खड्ड्यात घालतो. अहो, बीडवरनं हे दिसतंय की महाराष्ट्र ही पुढची धर्मद्वेषाची प्रयोगशाळा असेल. आज सुधरा, नाही तर हा तुमचा तुकारामाचा महाराष्ट्र, हा सावतामाळ्याचा महाराष्ट्र, हा चोखामेळ्याचा महाराष्ट्र, हा ज्ञानोबाचा महाराष्ट्र हा तुमच्या हातात नसेल. आपण फक्त नावं घेत राहू, फुले, शिवशाहू, आंबेडकर, शिवाजी महाराज, संभाजी महाराज, फुले, शाहू, आंबेडकर हे फक्त पुस्तकात राहतील.